आणि ते म्हणजे मूलभूत लोकशाहीचं स्वातंत्र्य आणि या देशाची घटना घेतलं सर्वच करणं हे तुमचं माझ्या सगळ्यांचं काम आहे आणि ते कायद्याच्यासाठी आता निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र राहून विचार करावा लागेल आज वाहन असावं लागेल आम्ही एकत्र बसून प्रयत्न केले मी स्वतः उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष आणि काही नीट आम्ही घेऊन एक महाविकास आघाडीची स्थापना केली कालच आमची बैठक झाली येत्या त्याच्या आठवड्यामध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची निवड आणि या गोष्टी कायम करू एकत्र जाऊन लोकांना पर्याय देऊ माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या भाजीचे चुकीसाठी उभं करणं ही जबाबदारी सोबत आले होते आता मी आपण सर सांगत होते तिथल्या काही लोकांनी आमदार आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही जबदारी केली आणखी कोणाला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गवतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी बस चुकी नेतायची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदाती इथे आमदारांनी त्याच्या मताची दमदाती द्यावी मला त्यांना सांगायचंय बाबाले तू आमदार कोणा बोलू झाला तुझ्या सगळ्याला इथं फोन आलं होतं त्यावेळेस पक्षाचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते ती सही माझी आहे आणि सैन्य आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदशी कसा माझी विनंती आहे एकदा दादाची दिली तर वास उद्या असं काही केलं तर सगळं थोडा नंतर त्यांना मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडतही नाही तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आग्रहानं बोलवलं तुमच्याशी बोलायची संवाद साधायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आमच्या कलापासून आभार्य आहे हे जे आमचे तीन पक्ष आहेत तिघांच्या ज्या खुला आहेत जसा उमेदवार येईल त्याचा विचार करा एक खून शिवसेनेची मशाल आहे राष्ट्रवादीची खून सुशाजीधारक वाढूस आहे आणि काँग्रेसचे खून पंजाब या तिन्हीपैकी जसा उमेदवारी चालेल त्याच्या पाचवी सात उमेदवार एवढंच सांगतो माझे दोन सर्व